गावरान चवीच्या भाज्या खायच्यात, तेही मस्त दाटसर रस्स्याच्या, तर त्यासाठी तुमच्याकडे हा विदर्भ स्पेशल येसवार मसाला असला पाहिजे ना. कसा करायचा चला तर बघूया. तर हा जो मसाला आहे फक्त 2 चमचे जरी तुम्ही भाजीमध्ये घातला ना, तर वाटण न घालताही भाजीचा रस्सा मस्त दाटसर आणि गावरान चवीचा मस्त चविष्ट तयार होतो. तर वेगवेगळ्या डाळी, धान्य, त्याचबरोबर धने आणि इतर खडे मसाले वापरून हा मसाला बनवला जातो. तर सगळं जे प्रमाण आहे इथे मी लिहून दिलेलं आहे. तर डाळी आहेत, बाजरी आहे, स्वच्छ धुवून उन्हात तुम्ही वाळवून घेऊ शकता किंवा कॉटनच्या कपड्याने पुसून देखील घेऊ शकता. तर इथे मस्त अशा गावरान डाळी वापरलेल्या आहेत. त्याचबरोबर सगळं काही साहित्य अगदी प्रीमियम क्वालिटीचं वापरलेलं आहे, त्यामुळे आपला मसाला देखील मस्त चवीचा तयार होणार आहे. सगळं साहित्य अगदी मंद ते मध्यम आचेवर खमंग असं भाजून घ्यायचं आहे. भाजून घेतल्यानंतर हे सगळं साहित्य थंड झाल्यानंतर मसाला मिक्सरच्या साहाय्याने किंवा गिरणीवरून दळून आणायचा. एकदम बारीक दळायचा नाही, हलकासा असा रवाळ दळायचा. तर ही सविस्तर व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला आहे, भरपूर टिप्स सहित रेसिपी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तिथे पाहू शकता. किंवा तुम्हाला हा मसाला करायला वेळ नसेल तर तुम्ही आम्हाला ऑर्डर देखील देऊ शकता. व्हॉट्सअपचा नंबर इथे दिलेला आहे, त्यावर तुम्ही मेसेज करून माहिती मिळवू शकता. तर मग येसवारी मटण असो किंवा येसवारी उडदाची डाळ जर खायची असेल तर हा मसाला नक्की बनवून पहा आणि रेसिपी आवडल्यास नक्की लाईक पण करा.